राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, आता चालू आहे प्रचंड उन्हाळ्याचे दिवस आणि आपल्या उन्हाळ्यात आहे ना आपल्या जिभेला फोड येणं, तोंडात अल्सर तयार होणं, सगळ्यात कठीण आजार म्हटलं की तोंड येणं. अगदी आपल्या घरात लहान मुलं असतील, आपले आईवडील असतील किंवा आपण असू, सर्रासपणे भरपूर जणांचं तोंड येत असतं, बरोबर ना भाग्यश्री?
हो.
आणि आयुर्वेदामध्ये सर्वांना माहीत आहे, जुने लोक असतील, ग्रामीण भागातले शेतकरी असतील, आमच्याकडं गावाकडं म्हणतात आणि तुमच्या शहरात पण माहीत असेल, जर तोंड आलं ना लगेच कुणी काय म्हणतं आपल्याला, तोंडले खा म्हणजे तोंड राहील, बरोबर ना?
हा.
तर पण याचं असं आहे, याचे आणखीन गुणधर्म आहे आणि याचे प्रचंड गुणधर्म आहेत भरपूर असे. तर मी तुम्हाला तेच गुणधर्म सांगणार आहे आज. तोंड तर आपलं 100% बरं राहणार, पण याचे इतके महत्त्वाचे जे गुणधर्म आहेत ना 2-3 अजून, मी ते तुम्हाला सविस्तर सांगतो. तर ह्या तोंडल्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ए घटक आहे आणि त्याच्यानंतर सी घटक आहे आणि ह्या भाजीमध्ये सर्वात जास्त फॉस्फरस आहे. तर मंडळी, फॉस्फरस घटक असल्यामुळं काय होतं, आपण जे अन्न खातो ना आणि आपले अन्न जे पचतं ते पचतं आणि जे आपल्या अन्ननलिकेमध्ये जे कण उरतात ना, तर हे जे फॉस्फरस आहे ना या भाजीत, हे फॉस्फरसनी ना संपूर्ण आतडे पोटातले साफ करण्याचे हे तोंडले काम करतात. तर तुमच्या शरीरातला एक घटक जर वाढला ना तर तुमचं तोंड येणं बंद होणार, नंबर 1. आणि 2 नंबर काय होणार, आपलं संपूर्ण पोट साफ होणार. आणि 3 नंबर सगळ्यात जास्त महत्त्वाचं, आपल्या ज्या किडन्या असतात ना, ते किडनी स्टोन हे संपूर्ण स्वच्छ करायचं काम हे आपले तोंडले करत असतात. मंडळी, मी या तोंडल्यांना खूप मानतो आणि याची आठवणीने तुम्ही भाजी एकदा करून खा. आज आम्ही तुम्हाला भाजी दाखवणार आहोत. एकदम सोपी साधी भाजी आहे ना भाग्यश्री,
हो, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि आवडीने खातील सगळेजण.
सगळे आहे की नाही?
हां, तर आपण भाजीला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर आपल्याला हे दोन्हीकडून जे बुडके राहतात ना, हे पण तोंडाचं काढायचं आणि इकून पण काढायचं आहे, दोन्ही पण साईडचं काढायचं आहे. असं काढून घेऊ आणि असे लांब लांब फोडी करून घेऊ त्याच्या.
आता काही जण गोल चकल्या करतात भाजीला, पण आपल्याला आहे ना भाजी सगळ्यात भारी आणि टेस्टी कधी लागते अशी उभी कापायची,
अशा ठेवल्या तरी चालतं, याच्यापेक्षा थोडं बारीक केलं तरी चालतं. हे असं लाल निघलेलं घ्यायचं नाही आहे, हे बाजूला ठेवायचं.
फक्त कच्चे कच्चे घ्यायची भाग्यश्री.
हां, फक्त कच्चे कच्चे घ्यायचे. इथं दोन्ही साईडचं आधी काढून घ्यायचं असं. आपण मस्त आता तोंडले सगळे असे चिरून घेतले. तर आता कढई पण चुलीवर ठेवून घेऊ. थोडंसं अगोदर तेल टाकायचं आहे आपल्याला, चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये, चांगले तेलात परतून घ्यायचे. आता चांगले असे डाग पडूस तर मस्त तळून घ्यायचे. इथं
मंडळी, लय छान वास सुटलाय गड्या तेलात परत येताना.
मस्त परतले दादा, काढून घेऊ. आपण एक कांदा आणि एक मोठा टोमॅटो घेतलाय, धुवून घेतलाय. आता हे पण चिरून घ्यायचंय. कांदा आणि मिरची चिरून झाली. आता कढई गरम झाली, आता तेल टाकते. तेल गरम झालंय. आता एक चमचाभर मोहरी टाकली, थोडासा लसणाच्या पाकळ्या 2-3, हिरवी मिरची, कांदा चांगलं परतून घ्यायचंय. आता कांदा परतोस तर आपण टोमॅटो पण चिरून घेऊ. कांदा मस्त परतलाय. आता त्याच्यामध्ये टाकायची एक चमचाभर धना पावडर, हळद, थोडासा गरम मसाला, कांदा लसूण मसाला एक चमचाभर. चांगले मसाले परतून घ्यायचे इथं. टोमॅटो पण चिरून घेतलेला टाकायचा याच्यात. आता मस्त परतून घ्यायचा आहे.
भाग्यश्री, निसर्ग लईच भारी झालाय का? पाऊस येतो काय?
हा सुटलंय वारं, आबळ पण आलंय.
मंडळी, पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे.
सगळे मसाले परतलेत. आता आपण हे तळून घेतलेले तोंडले पण टाकू याच्यात. चांगलं परतू परतू घ्यायचंय. एकदम खमंग वास सुटलाय बरं का भाजीचा.
हो ना.
आता मीठ टाकायचंय, चवीनुसार मीठ टाकलंय. आता हे शेंगदाण्याचा ठोसर ठोसर कूट घेतलाय, जास्त बारीक पण नाही केलेला, ते पण टाकून घ्यायचंय.
आणि मंडळी, उन्हाळ्यामध्ये आठवणीने भाजी खात जा. याच्यात 94 ते 95% पाणी असतं. आणि वेलवर्गीय पीक आहे, वेलापासून वेलाची भाजी आहे. जसं दुधी भोपळा, घोसळे, कारले, दोडके, तसे हे तोंडले आहेत.
वेलावर येणार आहे.
आपण काकडी खाल्ल्यावर कसं आपलं शरीर गार राहतं, तसे हे तोंडले खाल्ले ना आपलं संपूर्ण शरीर थंड राहतं.
थोडासा पाण्याचा शिपका मारून आपल्याला 5 मिनिटं आरावरच ठेवायचंय. जास्त पण नाही मारायचा, कारण की मस्त वाफळले पाहिजे. तर आम्ही पूर्ण भाजी बनवूस तर आमचं कुत्रं पण इथंच बसलं आमच्यापाशी. त्याला आता मी भाकर टाकते. आमच्या सोबत शेतातच हिंडतो हा. 5 मिनिटं झाले तर आपण भाजी बघू. एकदम खमंग वास सुटलाय भाजीचा, बघताच तोंडाला पाणी आलंय. आता तोंडल्याची भाजी म्हणलं की मस्त अशी आपली भाजी झाली. आता
काय छान शिजली आहे ना
हो
भाजी, शिजली आहे ना भाग्यश्री?
हो, भाजी शिजली, खाऊन पहा ना आता.
काय कलर आलाय भाजीला आहे ना.
हो, तोंडल्याची चव कशी झाली ते सांगा.
मंडळी आपण आहे ना भाजीची चव बघू कशी झाली.
कढई पण खाली उतरून घेऊ आता.
शिजले, हातानेच दिसतंय ना. मी विसरलो तुम्हाला जेवायला या म्हणायचं, तर आठवणीने जेवायला या. भाग्यश्री लय सुंदर भाजी झाली.
चव कशी झाली?
भाग्यश्री लय चवदार भाजी झाली.
छान झाली.
वा वा वा, लय छान. तू जर
दिसता क्षणी दिसती छान, बघता क्षणी तिला पाणी सुटलंय. मस्त अशी भाजी झालेली, वास पण एकदम खमंग सुटलाय तिचा.
खरंच ना, तू जर खाल्ली ना तुला विश्वासच बसणार नाही एवढी भारी भाजी होती म्हणून.
खाईन ना मी पण, आम्ही सोबत खाऊ आता सगळे.
आमच्या शेतात, आमच्या गावाकडे भरपूर शेतीमध्ये अशी वेल लावलेले असतात.
बाजारामध्ये पण भरपूर भेटते ते विकत.
मी तुम्हाला पुढच्या वेळेस वेल दाखवून शेतामधला. मी काल गेलतो ना, पाणी भरत होतो कांद्याला, आपलं कांदे काढणीचं काम चालू होतं, तिथं वेल होता, मी तोडून आणले होते. भाग्यश्रीला म्हणलं मी तोंडले घेऊन येतो, तेव्हा तुम्हाला वेल दाखवायचं विसरलो. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेल दाखवू त्याचा.
तर आपला तोंडल्याच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एकदम साध्या सोप्या पद्धतीने आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
मला तर लय आवडली भाग्यश्री भाजी. आम्ही वाट बघत असतो तुमच्या कमेंटची. तुम्ही जर कमेंट केली ना आम्हाला फार उत्साह येतो आणि आम्हाला खूप छान वाटतं.
तर आजच्या
तेव्हा प्रत्येकाने कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपण परत भेटूया अशाच एक सुंदर व्हिडिओमध्ये आयुर्वेदिक भाजीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.